नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या सर्वांच्या आवडत्या पशुपालक माझा मित्र या चॅनलवर. मित्रांनो, बऱ्याच पशुपालकांच्या कमेंट होते की लेटेस्ट जे WWS कंपनीचे जे सिमेन आहेत त्यांच्या किमती किती आहेत याची माहिती द्या. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये खास लेटेस्ट WWS कंपनीचे जे सेमेन आहेत आपल्या महाराष्ट्रात उपलब्ध असलेले त्यांच्या किमती किती आहे त्यावर हा व्हिडिओ आहे. मित्रांनो, या प्रत्येक बुलची डिटेल मी सांगणार नाही, कारण आजच्या व्हिडिओमध्ये फक्त त्यांच्या किमती किती आहेत, ते आपल्याला किती किमतीला मिळू शकते आणि हे सांगणार आहे. आणि याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये प्रत्येक बुलची डिटेल मी तुम्हाला सांगेन. तर बुलची डिटेल म्हणजे काय असते की ते बुल, तो जो बुल आहे, तो जो सिमेन आहे कोणत्या वंशावळीतील आहे आणि तिच्या आई कोण किंवा तिच्या आईचे दुधाचे रेकॉर्ड किती आहे आणि त्या बुलच्या सेमेनपासून होणाऱ्या कालवडीने किती दूध दिले आहे, अशा प्रकारची संपूर्ण माहिती पुढच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर पशुपालक माझा मित्र या चॅनलला सबस्क्राईब करा व ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे इथून पुढचे जे व्हिडिओ आहेत त्याचे अपडेट तुम्हाला लगेच मिळून जाईल. पशुपालक मित्रांनो, या WWS सेमेनच्या किमतीवरून मी काही ग्रुप केलेले आहेत, कारण प्रत्येक बुलच्या सेमेनची किंमत वेगवेगळी आहे, त्यानुसार ग्रुप बनवले आहेत. यामध्ये 500 रुपयेपासून या WWS कंपनीची सेमेनला सुरुवात होते व हायेस्ट किंमत ही 1600 रुपयेपर्यंत आहे. आता ज्यावेळेस तुम्ही एखाद्या डिस्ट्रीब्युटरकडून हे सिमेन परचेस करता त्यावेळेस त्याची किंमत थोडी जास्त ते लावू शकतात, कारण सेमेन मेंटेन ठेवण्यासाठी थोडा खर्च येत असतो. त्यामुळे मी सांगितलेल्या किमतीत व तुम्हाला सेमेन मिळणाऱ्या किमतीत थोडा फरक असू शकतो. मी फक्त कंपनीच्या किमती सांगत आहे, ही गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा. पशुपालक मित्रांनो, सेमींच्या किमतीवरून मी जवळजवळ 12 प्रकारचे ग्रुप तयार केलेले आहेत. तर आपण पहिले कमी किमतीचे सेमेन कोणते यापासून सुरुवात करू. आता यामध्ये 500 रुपयाचे कोणते सेमेन आहे म्हणजे, तर ते या ग्रुपमध्ये 2 बुल आहेत. म्हणजे या 500 रुपयाच्या सेमेनमध्ये 2 प्रकारचे बुल आहेत. एक म्हणजे मिरर या बुलचे सेमेन आहे, हे 500 रुपयाला आहे व दुसरा म्हणजे मेलरॉस या बुलचे सेमेन 500 रुपयास उपलब्ध आहे. आता पुढचा जो ग्रुप आहे तो आहे 600 रुपयाचा आणि या ग्रुपमध्ये 3 बुलचे सेमेन येते. त्यातील पहिला बुल आहे मेडल, त्यांच्यानंतर दुसरा जो बुल आहे ट्रम्प, हा ABSमध्ये सुद्धा एक आहे पण त्याची पेडिग्री वेगळी आहे व तिसरा जो बुल आहे फेनोम, असे 3 बुल आहेत. याचे सेमीन आपल्याला 600 रुपयांना मिळेल असा दर त्या कंपनीने डिक्लेअर केलेला आहे. तर मित्रांनो, या बुलच्या किमती WWSच्या इतर बुलच्या सेमीनपेक्षा कमी जरी असल्या तर हे बुल अतिशय चांगल्या पेडिग्रीमधील म्हणजे वंशावळीतील आहे, ही गोष्ट तुम्ही ध्यानात घेतली पाहिजे. मित्रांनो, आता जो आपण ग्रुप बघणार आहोत यामध्ये 2 बुलचे सेमीन आहे व त्याची किंमत ही 700 रुपये एवढी आहे. आता यामध्ये पहिला जो बुल आहे तो म्हणजे चिल्टन हा बुल आहे आणि या ग्रुपमधला दुसरा जो बुल आहे तो आहे जेन्सिस रेड हा आहे. मित्रांनो, या बुलचे सेमीनसुद्धा 700 रुपयाला आपल्याला मिळते. अशा प्रकारे या ग्रुपमध्ये 2 बुलचे सेमीन आहेत. आता पुढचा जो ग्रुप आहे त्यामध्ये एकच बुल आहे. त्या बुलच्या सेमीनची किंमत ही 800 रुपये एवढी आहे. त्या बुलचे नाव आहे डेवेंडे असे त्या बुलचे नाव आहे. आता मित्रांनो, त्याच्या पुढच्या ग्रुपमध्ये सुद्धा फक्त एकच बुल आहे व हा बुल अतिशय फेमस बुल आहे. त्याचे नाव तुम्ही कदाचित ऐकून असाल आणि तो आहे कॅस्पर बुल. मित्रांनो, या बुलच्या सेमीनची किंमत कंपनीने 850 रुपये एवढी ठेवलेली आहे. आता अजून एक ग्रुप असा आहे की त्यामध्ये एकच बुल आहे व तो आहे सॅमरेड. मित्रांनो, या बुलच्या सेमीनची किंमत ही 900 रुपये एवढी आहे. हा बुलसुद्धा एकदम चांगला प्रकारचा आणि चांगला फेमस बुल आहे. पशुपालक मित्रांनो, आता जो आपण ग्रुप बघणार आहोत त्यामध्ये सुद्धा फक्त एकच बुल आहे व तो म्हणजे ॲरॉस हा बुल. मित्रांनो, या बुलच्या सेमीनची किंमत ही 1000 म्हणजे 1000 रुपये एवढी कंपनीने सांगितलेली आहे. हा सुद्धा एकदम चांगला बुल आहे. त्याची पुढची जी कॅटेगरी आहे किंवा ग्रुप आहे त्यामध्ये सुद्धा एकच बुल आहे, म्हणजे एकाच बुलचे सेमीन आहे, तो म्हणजे रॅमवेरेड असे त्याचे नाव आहे. मित्रांनो, या बुलच्या सेमीनची किंमत ही 1200 रुपये एवढी आहे. आणि याच्या पुढचा जो बुल आहे हा सुद्धा बुल त्याच्या ग्रुपमधला एकटाच, म्हणजे त्याच्या ग्रुपमध्ये एकटाच आहे. त्याचे नाव आहे टेड. हा बुल जास्त TPI असणारा बुल आहे. मित्रांनो, टोटल प्रोडक्टिव्ह इंडेक्स हा त्याचा लॉंग फॉर्म झाला. याचा चांगला आहे TPI व या बुलच्या सेमीनची किंमत ही 1300 रुपये एवढी आहे. या बुलचा फोटो त्यांनी दिलेला नाही. याचे शेवटचे अपडेट 26/12/23 या तारखेचे आहे. आता जे रेकॉर्ड सांगतो त्याप्रमाणे मित्रांनो, आता जो आपण ग्रुप बघणार आहोत त्या ग्रुपमध्ये सर्वात जास्त बुल आहेत, म्हणजे सर्वात जास्त सेमीन, म्हणजे एकाच किमतीमध्ये सर्वात जास्त प्रकारचे वेगवेगळे सेमीन आहेत. यामध्ये 5 प्रकारचे बुल आहेत मित्रांनो. याची किंमत ही साधारणतः म्हणजे 1400 रुपये एवढी आहे. यामध्ये आता पहिला जो बुल आहे बर्सली हा आहे. याचा TPI जर बघायचं गेलं तर 2945 एवढा TPI आहे, म्हणजे खूपच चांगला आहे. त्यानंतर दुसरा जो बुल आहे बँजो पी हा आहे मित्रांनो. याचे नाव तुम्ही ऐकून असालच, हा एकदम फेमस बुल आहे. हा बुल ब्राईट पी हसनबर्ग आणि मस्सी यांच्या पेडिग्रीतून आलेला आहे. त्याच्या पुढचा जो बुल आहे या ग्रुपमधला तो आहे सरटोली. आता सरटोली या बुलविषयी बऱ्याच दिवसापूर्वी मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ सेपरेट बनवलेला आहे, डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. याची डिटेलमध्ये माहिती तुम्ही तिथं बघू शकता. आणि पुढचा जो बुल आहे या 1400 रुपयाच्या ग्रुपमधला तर तो आहे सनराईज. हा डॉटर प्रूव्हन बुल आहे, म्हणजे त्याच्यापासून होणाऱ्या कालवडीचा डाटा आपल्याला मिळालेला आहे, म्हणजे कंपनीने डिक्लेअर केलेला आहे. तर त्याच्यापासून होणाऱ्या ज्या कालवडी आहेत त्याच्या दुधाला फॅट हा 4.3 एवढा लागलेला असं रेकॉर्ड सांगते मित्रांनो. त्यामुळे हा बुल खूप चांगला आहे आणि गाजलेलासुद्धा आहे. आता या ग्रुपमधला पुढचा जो बुल आहे अमारी या नावाचा आहे मित्रांनो. या अमारी बुलच्या आईने एका वेताला साधारण 19,387 मिलीलिटर एवढे दूध दिलेले आहे, म्हणजे त्यामुळे हा बुल एकदम चांगला फेमस बुल आहे मित्रांनो. आता अशा प्रकारे सेमीनच्या किमतीवरून आपण जे ग्रुप बनवले होते त्यामधील सर्वात मोठा ग्रुप हा आता 1400 रुपयाचा आपण बघितला व या बुलच्या किमती या 1400 रुपये एवढ्या आहेत. आता आपण दोन आपले जे ग्रुप बनवले आहेत त्यामध्ये दोन ग्रुप राहिलेले आहेत आणि ते पण खूप महत्त्वाचे राहिलेले आहेत. आता आपण जो ग्रुप बघणार आहोत त्यामध्ये दोन प्रकारचे बुल आहेत. या बुलच्या सेमीनची किंमत ही 1500 रुपये एवढी आहे. यामध्ये सुरुवातीचा जो बुल आहे तो टोटेम या नावाचा आहे मित्रांनो. हा बुल डॉटर प्रूव्हन बुल आहे. याच्यापासून होणाऱ्या कालवडी एका वेताला साधारण 13,467 किलो एवढे दूध त्याने दिलेलं आहे, असे ते रेकॉर्डेड आहे. त्यामुळे हा बुल खूप चांगला आहे. आता याच ग्रुपमधला दुसरा जो बुल आहे त्याचे नाव आहे स्टॅनिस हा आहे मित्रांनो. या बुलचा जो TPI आहे तो खूप कमी आहे, म्हणजे 2682 एवढा. तसा खूप कमी म्हणता येणार नाही, तसा चांगलाच आहे, पण WWच्या इतर जे ग्रुप आहे त्याच्यामध्ये जे बुल आहे त्यांच्या TPIपेक्षा जरा कमी आहे, त्यामुळे कमी म्हणावं लागेल. तरी पण याची जी किंमत 1500 रुपये आहे, कारण बाकीचे बऱ्याच गोष्टी ज्या आहेत या बुलमध्ये प्लसमध्ये आहेत, त्यामुळे या बुलचे सेमींची किंमत ही 1500 रुपये आहे मित्रांनो. आता आपण जे ग्रुप बनवले ते सगळ्यात शेवटचा आणि सगळ्यात जास्त किमतीचा जो बुल आहे तो कॅस्केड या नावाचा बुल आहे मित्रांनो. आणि या कॅस्केड बुलच्या एका सेमेनची किंमत जो 1600 रुपये एवढी एक कंपनीने म्हणजे आपल्याला सांगितलेली आहे. तर हा bull king royal, super shot आणि जॉकी यांच्या वंशावळीतील आहे, पेडिग्रीमधील आहे. एकदम चांगल्या पेडिग्री तयार झाले मित्रांनो. या कॅस्केड बुलच्या आईने एका वेताला 17,667 मेट्रिक टन दूध दिलेले रेकॉर्ड आहे आणि फॅटसुद्धा 4.2 एवढा जबरदस्त आहे या गाईचा. त्यामुळे या बुलच्या सेमेनची खूपच विक्री झालेली आहे. आणि तुमच्याकडे जर जास्त दुधाची गाय असेल व ती पहिल्या शॉटला जर गाभण जात असेल तर अशा प्रकारचे जास्त किमतीचे आणि चांगल्या प्रकारचे सेमेन तुम्ही वापरू शकता मित्रांनो. पशुपालक मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी जवळजवळ 21 प्रकारच्या बुलच्या सेमेनच्या किमती सांगितल्या आहेत. आणि एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या की या किमती कन्व्हेन्शनल सेमेनच्या आहेत, सेक्सेल सेमेनच्या किमती यामध्ये मी सांगितलेल्या नाहीत. त्यासाठी मी दुसरा व्हिडिओ बनवणार आहे, कारण या व्हिडिओमध्ये जर सेक्सेल सेमेनच्या पण किमती सांगत बसलो तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्हाला कंटाळा होईल, तुम्ही बघणार नाही. त्यामुळे पुढच्या काही व्हिडिओमध्ये सेक्सेल सेमेनच्या किमती मी सांगेन. तर अशा प्रकारे मला जे अपडेट मिळाले आहे त्यावरून मी सेमेनच्या किमती तुम्हाला सांगितलेल्या आहेत. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या ब्रीडिंग करणाऱ्या पशुपालकांना शेअर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत आनंद राहा, मस्त राहा. धन्यवाद.